नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज कन्नड तालुक्यातील तिडका या गावी आलो असता तर या तिडका गावी येण्याचे कारण असं की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचा कन्नड सोयगाव तालुका दौरा असताना आणि हा दौरा कशासाठी तर गेल्या चार पाच दिवसापूर्वी जो ढगफुटीचा पाऊस झाला आणि या पावसामुळे अनेक शेतकरी बांधवांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अनेक लोकांचे गुरं या पावसामुळे मेलेले आहे, अनेक लोकांच्या घरात या ठिकाणी पाणी गेलेलं आहे आणि अशा अनेक नुकसान या ठिकाणी होत असताना तर आज या पाणीच्या दौऱ्यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब व तसेच आपल्या कन्नड तालुक्याचे आमदार संजनाताई आज त्यांचा हा दौरा असताना आज आम्ही त्यांच्या दौऱ्यासोबत या ठिकाणी होतो आणि या ठिकाणी या तिडका गावी आलो असता तर आमचे पटेल मामू आम्हाला या ठिकाणी दिसले असता आणि त्यानंतर हे शेतकरी जाधव साहेब यांच्या शेतात आम्हाला या ठिकाणी थांबण्याचा योग आला आणि त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांची परिस्थिती खूप बिकट आहे आणि या शेतकऱ्यांना ताबडतोब या ठिकाणी नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. कारण जर शेतक जर शासनानं आम्हाला नुकसान भरपाई दिली तर मग आम्हाला आमच्या नुकसान भरपाई या शासनाच्या नुकसान भरपाईने आम्ही कमीत कमी आम्हाला जी अपेक्षा उत्पन्नाची राहते तेवढी तर अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही, पण या फुले फुलाच्या पाकळीच्या माध्यमातून आमचा पाठीचा कणा जो वाकलेला आहे तो थोडसा का होईना ताट या ठिकाणी होणार आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की तुम्ही पंचनामे या ठिकाणी करत आहात, पण पंचनामे करत असताना मला वाटतं शंभर टक्के नुकसान भरपाई शेतकऱ्यांची या ठिकाणी झालेली आहे. तर मला वाटतं सरसगट नुकसान भरपाई या शेतकरी बांधवांना देण्यात यावी, कारण हे शेतकरी बांधव इतके स्वावलंबी असतात, कारण त्यांना या शेतीचं महत्त्व माहिती आहे, कारण त्यांच्या वडिलोपार्जित या शेतीनं त्यांना लहानचं मोठं या ठिकाणी केलेलं आहे आणि ते कोणाच्याही भरोश्यावर त्या ठिकाणी राहत नाही. त्यांना आज लहानचं मोठं करण्याचं काम या शेतीच्या माध्यमातून केलेलं आहे. पण कुठेतरी हा नैसर्गिक प्रकोपामुळे या शेतकऱ्यांच्या जीवनात या ठिकाणी वादळ आलेलं आहे आणि हे वादळ थोडंसं कमी करण्यासाठी शासनाने यांच्याकडे लक्ष देऊन ताबडतोब यांना दिवाळीच्या आत आत्ताच शिरसाट साहेबांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफ आपल्याला शेतकऱ्यांना हे पंचनामे करून नुकसान भरपाई दिवाळीच्या आत या ठिकाणी भेटणार आहे, कारण या शेतकरी बांधवांना दिवाळी साजरी करण्यात यावी असं भाषणात शिरसाट साहेबांनी या ठिकाणी बोललेलं आहे. तर मी साहेबांना खरंच विनंती करतो की या शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करण्यासाठी आपण ताबडतोब त्यांच्या खात्यावर या ठिकाणी पैसे जमा करावे, कारण शेतकऱ्यांची खरंच नाही बिकट परिस्थिती झालेली आहे. कारण जर या शेतकऱ्यांकडे लक्ष देण्यात नाही आलं, कारण खत भिजवायचं इतकं भाव या ठिकाणी वाढलेले आहे आणि खत भिजवायचे भाव वाढत असताना ज्यावेळेस आज म्हणजे हातात पीक येण्याचं असतानाच या ठिकाणी निसर्गाच्या प्रकोपामुळे जे तोंडात आलेला घास या निसर्गाने हिसकावून घेतलेला आहे, तर कुठेतरी शासनाने या लोकांचं पाठबळ वाढवण्यासाठी ताबडतोब नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.